श्री संत सावता माळी फुल भंडार, जाफराबाद. आमच्याकडे सर्व प्रकारचे समारंभासाठी लागणारे फुलांचे हार, गुच्छ, गजरे, फुलांचे डेकोरेशन तयार करून मिळेल. ओरिजिनल तुळशीची माळ, अष्टगंध, सुगंधी अगरबत्ती, स्वागत शाल, बुके इत्यादी साहित्य योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, मारुती मंदिरासमोर, जाफराबाद. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रभू माळी, मोबाईल नंबर 9923691423 आणि गणेश गायकवाड, मोबाईल नंबर 9637378841.